बघा, एका पिशवीमध्ये काही गोट्या आहेत. 12 मुलांना प्रत्येकी सारख्या वाटल्यास 8 गोट्या उरतात. जर 14 मुलांना प्रत्येकी गोट्या सारख्या वाटल्यास 10 गोट्या उरतात, तर पिशवीमधील कमीत कमी गोट्या किती? पर्याय दर्शवत का नाहीत लेकरं, हा मला प्रश्न पडतो. लेकरांनो, प्रश्न पर्यायासह विचारा. करायचं काय, गणित सोडवायचं कसं सर? लेकरांनो, इथं 12 आणि 14 यांचा काढायचा लसावी. बघा, बेसख 12 बेसाती 14 म्हणजे सामायिक असामायिक अवयवांचा गुणाकार काय, तर 2 गुणिला 6 गुणिला 7, साईन दोन्ही 12 गुणिला 7 बारी साती 84 हा लसावी प्राप्त होतो. आता करायचं काय, गणितामध्ये असलेली जादू काय? गोट्या 12 मुलांना प्रत्येकी सारख्या वाटल्या तर 8 गोट्या उरतात. इथं 12 वजा 8. 14 मुलांना सारख्या वाटल्या तर 10 गोट्या उरतात. मग ही वजाबाकी किती हो? इथं 4, इथं सुद्धा 4. लेकरांनो, हा जो लसावी प्राप्त झाला 84, त्यामधून फक्त 4 वजा करा म्हणजे 80 हे आपल्या प्रश्नाचं काय उत्तर प्राप्त होते. बघा, 12 मुलांना प्रत्येकी सारख्या वाटायच्या, 8 गोट्या उरतात. बघा, म्हणजे प्रत्येकी सारख्या वाटा 12 मुलांना वाटायच्या. किती मुलांना? 12 मुलांना. म्हणून भाजक 12 करा, 12 सखम 72. गोट्या किती उरतात? इथं गणितात सांगितल्याप्रमाणे 8 गोट्या उरताना दिसतात. म्हणजे प्रत्येक मुलास गोट्या किती मिळणार? 6. आता परत गणित म्हणते की त्याच गोट्या 80 गोट्या 14 मुलांना प्रत्येकी सारख्या वाटायच्या, किती उरतात? 10. म्हणजे 14 पंच 70, 10 उरतात.
14 मुलांना प्रत्येकी सारख्या वाटल्या तर प्रत्येक मुलाच्या वाट्यावर किती गोट्या? प्रत्येक मुलाच्या वाट्यावर 5 गोट्या. लक्ष द्या, म्हणजे इथं गणित सांगते त्याप्रमाणे 10 गोट्या उरतात, इथं गणित सांगते त्याप्रमाणे 8 गोट्या उरतात. जादू लक्षात घ्या, 12 वजा 8 4, 14 वजा 10 4, हे 4 या लसावीतून म्हणजे 84तून वजा करा, वजाबाकी 80 हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न पिशवीमधील कमीत कमी गोट्या किती? 80 हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. हार फुले लसावी सिद्धांत ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.